आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अतुलजी, मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र येतात असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, मराठीच्या मुद्द्यावरनं एकत्र येत आहेत असं जर का लोक म्हणतायत, मग मराठीच्या मुद्द्यावरनं ते वेगळे झाले होते का? मुळात ते 20 वर्षापूर्वी वेगळे का झाले याचा त्यांनी आधी महाराष्ट्राच्या जनतेला खुलासा करावा आणि त्याच्यामुळे त्यांनी जरूर एकत्र यावं, जरूर एकत्र निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुकाही लढवाव्यात. देशात लोकशाही आहे आणि त्यामुळे कोणी कोणाबरोबरही आघाडी हे करू शकतं. एक गोष्ट नक्की आहे की मराठीचं हित, महाराष्ट्राचं हित हे भारतीय जनता प्रणित महायुतीच्या हातात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पूर्णपणे सुरक्षित आहे.